मैत्रिणींनो, दिवाळीचा फराळ म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ शेव आणि प्रत्येकाला वाटत असतं की शेव कशी कुरकुरीत असावी. हे बघा, आवाज ऐकला ना तुम्ही? कुरकुरीत आणि कमी तेलकट शेव बनवण्यासाठी त्या त्यावेळेला काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आणि मैत्रिणींनो, अगदी अचूक अंदाजात अचूक प्रमाणात अर्धा किलो बेसनची आपण आज शेव बनवतोय. हे बघा, छान अशी कुरकुरीत होते, कमी तेलकट आणि जास्तीचा पसारा न करता झटपट अशी होणारी बेसनची शेव. अर्धा किलो बेसनची शेव बनवायची आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे काय आहे, बेसन हे बारीक दळलेलं असावं. विकतचं बेसन वापरलं तर अतिउत्तम, घरच्या डाळीचं जर असेल तर ते बारीक दळलेलं असावं. बारीक दळलेलं बेसन असल्यामुळं बनवलेली शेव छान अशी कुरकुरीत होते आणि कमी तेलकट होते. आता मी ते अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, ते चाळून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने मी चाळून घेते. चाळल्यामुळं हलकं फुलकं होतं आणि एकसारखं पीठ मळता येतं. शक्यतो बारीक दळलेलं पीठ असेल तर जास्त चिकटपणा असतो आणि ते मग मळताना नंतर गाठी किंवा गुठळ्या राहतात, म्हणून हे असं चाळून घ्यायचं. जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर हे प्रमाण डबल करा, म्हणजे एक किलोची जर बनवायचं असेल तर मी जेवढं प्रमाण सांगते त्यामध्ये दुप्पट प्रमाण करा. अर्धा किलोची बनवायची तर याच प्रमाणात नक्की बनवा. हे बेसन चाळून झालेलं आहे. आता अंदाजानं चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा किलो बेसनसाठी हा एक चमचा मीठ पुरेसा आहे. थोडासा ओवा मिक्सरमध्ये फिरवून घ्या, थोडासा कुटून घ्या किंवा हातावरती असा चुरून घ्या. मी हातावरती चुरूनच घेतलेला आहे. पाव चमचा त्यामध्ये ओवा घातला आणि हिंग घातलेला आहे. साधारणतः पाव चमचा त्यामध्ये हिंग पुरेसा आहे. इथे खा खारी शेव बनवायची होती, म्हणजे लसूणी शेव बनवायची तर लसूण थोडासा मिक्सरमध्ये फिरवून त्याची पेस्ट बनवून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एकच चमचा लाल तिखट इथे वापरलेला आहे. आता शेव बनवत असताना जास्तीचे मसाले मला घालायचे नव्हते, कारण मला मसाले शेव बनवायचीच नव्हती, खारी शेव बनवायची होती, म्हणून मी इथे मसाले जास्त वापरलेले नाहीत. दोन चमचे इथे तेल घालायचं आहे. अर्धा किलो बेसन असेल तर दोन मोठे चमचे तेल पुरेसं आहे. तेल घातल्यामुळे शेव जी आहे ती खुसखुशीत होते. तेलाचं प्रमाण कमी किंवा अधिकही करू नका. हे जे प्रमाण आहे तेलाचं अचूक प्रमाण आहे. जास्तीचं तेल जर घातलं तर शेव तेलकट होईल आणि नंतर मऊ पडेल, त्यामुळे संपेपर्यंत कुरकुरीत शेव राहण्यासाठी तेलाचं अचूक प्रमाण आहे. थोडासा रंग यावा म्हणून थोडीशी मी एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद नाही घातली तरी चालेल, परंतु थोडासा पिवळा कलर आला तर शेव पण दिसायला छान दिसते, म्हणून थोडीशी हळद घातली. आणि हे बघा, तेल छान असं पिठामध्ये मिक्स करून घेते आणि थोडासा असा मुटका पिठाचा जर ज्यावेळी आपण हातामध्ये घेतो त्यावेळी मुटका वळला की तेलाचं प्रमाण अचूक आहे. हे बघा, जास्त तेल घालायची गरज नाही आणि तेल जे आहे सर्व पिठाला लागावं म्हणून एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आता भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना सैलसर भिजवून घ्यायचं आहे.
जास्त सैलसर झालं तर शेव जी आहे तेल शोषून घेते आणि कमी प्रमाणात जर पाणी पडलं आणि पीठ जर घट्टसर झालं तर शेवग्यातून आपण जो सोरा वापरतो त्यातून शेव पाडत असताना तुटते शेव किंवा त्रास होतो. त्यामुळे थोडंसं सैलसर आणि थोडंसं घट्टसर अशा पद्धतीने पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि आपण जे बेसन वापरलेलं आहे म्हणजे डाळीचं पीठ जे आहे ते अगदी बारीक दळलेलं पीठ आहे आणि ते पीठ आहे ते विकतचं आहे, ते अगदी बारीक दळलेलं असतं. त्यामुळे पीठ ज्यावेळी आपण भिजवून घेतो त्यावेळी हाताला चिकटतं. बेसन शेव बनवत असताना पीठ बारीक दळलेलंच वापरावं, थोडंसं चिकटतं, नंतर तेलाचा हात घेतला की आपल्याला एकसारखं भिजवून घेता येतं. पीठ भिजवून तयार आहे. थोडासा वरून पाण्याचा आणि तेलाचा हात लावला आणि हे बघा इतकं सैलसर भिजवलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त सैलसरही भिजवायचं नाही आणि जास्त घट्टसरही ठेवायचं नाही, इतकं पुरेसं आहे. आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवते आणि नंतर आपण याची शेव पाडून घेऊया. हे बघा तुम्ही पाहू शकता किती सैलसर असं पीठ भिजवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं. आता हे झाकून ठेवते दहा पंधरा मिनिटासाठी. झाकून ठेवलं, भिजलं की आपण त्याची शेव पाडूया. दहा पंधरा मिनिटं झाली आणि याच्याकडे याला ना आमच्याकडे शेवगा म्हणतात, काही ठिकाणी सोरा म्हणतात. यामध्ये आपल्याला शेवची चक जी चकती आहे ती घालायची आहे बघा. मग लहान मोठी कोणती वापरू शकता, परंतु शक्यतो तेलामध्ये ज्यावेळी आपण शेव टाकतो त्यावेळी थोडीशी फुगते आणि मोठी होते. त्यामुळे मी जो जी चकती वापरते ना ती लहान साईजची जी आहे ती वापरते. या सोऱ्याला आतून तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ चिकटणार नाही. आणि हात जर खराब झाले तर शेवगा हातात पकडता येत नाही म्हणून चमच्याच्या साहाय्यानेच असं पीठ यामध्ये भरून घेते. गावाकडं जास्त प्रमाणात शेव बनवली जाते आणि मदतीला पण बरेच जण असतात, त्यामुळे एक कोणीतरी भरून द्यायचं हे काम करतं आणि तेलामध्ये शेव पाडण्याचं एक काम करतं. त्यामुळे हात भरण्याचा पण काही जास्त संपर्क येत नाही, परंतु एकट्यानंच करायचं म्हटलं की हे थोडासा त्रास होतो, म्हणून मी चमच्यानेच त्यामध्ये बघा पीठ भरून घेते. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तेल छान असं तापलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर जर थंड असेल तरी शेव ज्यावेळी आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळी शेव जी आहे ती तेल शोषून घेते. जोपर्यंत तेलामध्ये शेव आपण सोडतोय तोपर्यंत मीडियम फ्लेम करायची आणि तेलामध्ये शेव पाडून झाल्यानंतर हाय फ्लेम करायची. शेव जी आहे ती हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे कमी तेलकट होते. तेल कडकडी छान असं तापलेलं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो केलेली आहे, कारण हाताला चटका बसू नये म्हणून लो फ्लेम केलेली आहे. आणि शेव सुरुवातीला तेलामध्ये पाडून घेते आणि नंतर हाय फ्लेमवरती शेव तळून घेते. हे बघा शेव पाडून झाली की गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि तुम्हाला शेवभोवती जे तेलाचे बुडबुडे दिसत असतील म्हणजे फेसाचे, ते कमी झाले की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि फेस कमी होईपर्यंत छान अशी तेलामध्ये शेव तळून घ्यायची आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये शेव तळली जाते, जास्त वेळ लागत नाही. थोडासा फेस कमी झाला की त्याची बाजू पलटून घेते, म्हणजे छान अशी कुरकुरीत तेलामध्ये ती तळली जाईल.
शेव जर कच्ची राहिली तर थंड झाल्यानंतर ती मऊ पडते आणि ज्यावेळी तेलाचं टेम्परेचर कमी असतं म्हणजे तेल तापलेलं नसतं अशा वेळेला जर आपण तेलामध्ये शेव जर सोडली तर कसं होतं की शेव तेलकट बनते. अलटून पलटून एकदाच त्याची बाजू फक्त पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान अशी खरपूस भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. जास्त वेळ तुम्ही जर तेलामध्ये तशी शेव ठेवली तर त्याचा जो कलर आहे तो चेंज होतो. हे बघा, भाजलेली आहे तर एका प्लेटमध्ये काढून घेते. तेल निथळायचं आणि ताटामध्ये काढून घ्यायची. आता त्या सोऱ्यामध्ये जे पीठ आपण भरून घेतलेलं त्याची आणखी एकदा शेव पाडते. अशा पद्धतीने जेवढं पिठाचं मिश्रण आहे त्याची शेव आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे बघा, सुरुवातीला तुम्हाला फेस आल्यासारखं दिसत असेल. मी गॅसची फ्लेम जी आहे ती हाय केली आणि अशाच पद्धतीने शेव जी आहे ती तळून घेते. शेव तळून झाल्यानंतर ज्यावेळी आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेतो त्यावेळी तेल पूर्णपणे नितळून घ्या आणि एखाद्या प्लेटमध्ये ती थंड होण्यासाठी ठेवा. थोडीशी थंड झाली की हवाबंद डब्यात छान अशी चुरून किंवा अशीच ठेवा. संपेपर्यंत कुरकुरीत राहते. थोडी जरी त्याला हवा लागली तर ती थोडीशी मऊ पडण्याची शक्यता असते. मैत्रिणींनो, अर्धा किलो बेसनची आपण शेव बनवलेली आहे आणि कुरकुरीत अशी झालेली शेव पाहता क्षणी खावीशी वाटणारी खारी शेव आपण तयार केलेली आहे. हे बघा, अर्धा किलो बेसन असेल तर खूप सारी त्याची शेव बनते आणि मी अर्धा किलो बेसनची केलेली आहे. तेलाचा अचूक अंदाज आणि मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही या दिवाळीला शेव नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा किती कुरकुरीत झाली, कमी तेलकट झाली. बनवण्याची पद्धत सोपी आहे, झटपट होणारा असा हा दिवाळीतला पदार्थ आहे. कमी पसारात आणि कमी त्रासात होणारा असा हा दिवाळीतला सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हटलं की शेव. आता कोणत्याही फ्लेवरमध्ये तुम्ही तिखट, मसाला शेव किंवा पुदिना फ्लेवरची, लसुणी शेव, कोणत्याही प बनवण्याची पद्धत हीच आहे. फ्लेवर कोणताही त्यामध्ये ॲड करा आणि या दिवाळीला नक्की या अचूक अंदाजात शेव बनवा आणि मला बनवल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन दिवाळीसाठीचे फराळाचे पदार्थ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.